पानामध्ये पान बहुमोलाचं, पानामध्ये पान बहुमोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. पानामध्ये पान बहुमोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. दही नको दूध नको नको त्याला तूप, दही नको दूध नको नको त्याला तूप, गंगेच्या पाण्याचा करीन अभिषेक, गंगेच्या पाण्याचा करीन अभिषेक. मोगऱ्याचं फूल माझ्या शंभूच्या आवडीचं, मोगऱ्याचं फूल माझ्या शंभूच्या आवडीचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. पानामध्ये पान बहुमोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. अक्षदा गुलाल नको नको त्याला गंध, अक्षदा गुलाल नको नको त्याला गंध, भस्मांकित रूप त्याचे दिसे हो सुंदर, भस्मांकित रूप त्याचे दिसे हो सुंदर. नंदी नंदीश्वर रूप दिसे शंभूच, नंदी नंदेश्वर रूप दिसे शंभूच, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. पानामध्ये पान बहुमोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. जप नको तप नको नको ते साधन, जप नको तप नको नको ते साधन, साधा भोळा महादेव रे होईल पावन, साधा भोळा महादेव रे होईल पावन. श्रद्धा भाव भक्तीने त्याशी पूजिन, श्रद्धा भाव भक्तीने त्याशी पूजिन, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. पानामध्ये पान बहुमोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. धन्यवाद.